श्रीसद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टच्या दत्तात्रय देशमुख यांच्या विश्वस्त मंडळाचा सोलापूर धर्मादाय कोर्टाने मंजूर केलेला बदल अहवाल पुणे येथील धर्मादाय कोर्टाने कायम ठेवत विरोधकांचे तीनही अपील फेटाळले. याबाबत माहिती अशी, सोलापूर व परिसरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्रीसद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचे सम्राट चौक येथे मंदिर आहे. श्रीसद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर समितीचे कामकाज कायदेशीररित्या व व्यवस्थित चालण्यासाठी परमपूज्य दिगंबर पांडुरंग इनामदार गुरुजी यांनी एकोणीसशे सत्तर साली प्रामुख्याने हा न्यास धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदवण्याकरता महत्त्वाची भूमिका निभावली होती. दरवर्षी श्रीसद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव माघ महिन्यात तीन दिवस चालतो. या उत्सवात लाखो भाविक उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने हा उत्सव पार पाडत असतात. ट्रस्टमध्ये कधीही कोणतेही वाद नव्हते व आजही नाहीत. असे असतानाही विश्वस्त मंडळाच्या कायदेशीर बदल अहवालांना संजय अवताडे, राहुल कनकी, बाळासाहेब शिंदे, बालाजी पुठ्ठा, रामचंद्र जगताप व इतरांनी धर्मादाय आयुक्त कार्यालयात हरकती उपस्थित केल्या. इतकेच नव्हे तर हे तक्रारदार स्वतः संस्थेचे विश्वस्त असल्याचा दर्शवणारा बोगस, खोटा व बनावट बदल अहवाल दाखल केला. मेहरबान धर्मादाय कोर्टाने तो फेटाळला. अशाच एका प्रकरणात संजय अवताडेच्या गैरसाथीदारांनी संस्थेचे विश्वस्त म्हणून कामकाज पाहणारे विद्यमान मुख्य विश्वस्त दत्तात्रय देशमुख, रामभाऊ आंबुरे, बाळकृष्ण शिंगाडे, वसंत बंडगर व उदय वैद्य यांच्याविरुद्ध कामकाज पाहण्यास मनाई करावी असे प्रकरण पुणे येथील धर्मादाय सहा आयुक्त यांच्याकडे दाखल केले होते. सदरचे प्रकरण देखील तत्कालीन धर्मादाय सह आयुक्त शिवाजीराव कचरे यांनी विद्यमान संस्थेचे विश्वस्त दत्तात्रय देशमुख व त्यांच्या विश्वस्त मंडळाचे कामकाज कायदेशीर चालत असल्याची नोंद करत अशा प्रकारे त्यांना कामकाजापासून दूर करू शकत नाही असा निर्वाळा देत फेटाळून लावले होते. तसेच संजय अवताडे व त्याच्या गैरसाथीदारांनी मंदिराच्या न्यासाच्या नावाने बनावट आणि खोटे लेटरपॅड व खोटे शिक्के तयार करून धर्मादाय आयुक्त कार्यालय, पोलिसांची, न्यासाची, मंदिराची फसवणूक केल्यामुळे संजय अवताडे आणि त्याच्या गैरसाथीदारांवर फौजदारी कोर्टात आरोप निश्चिती केली आहे. श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट कायदेशीररित्या अधिकृत ट्रस्टी असल्यामुळेच सदर मंदिर ट्रस्टचे विद्यमान मुख्य विश्वस्त दत्तात्रय निवृत्ती देशमुख, रामभाऊ तिप्पण्णा आंबोरे, बाळकृष्ण लिंबाजी शिंगाडे, वसंत मुकाबा बंडगर व उदय अरुण वैद्य यांच्या विश्वस्त मंडळाचे व परंपरेने आलेल्या पूर्वीच्या विश्वस्त मंडळाचे धर्मादाय उपायुक्त सोलापूर यांनी बदल अहवाल सात नोव्हेंबर एकोणीस रोजी मंजूर केले आहेत. सदरचा मंजूर बदल अहवालाविरुद्ध पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्या कोर्टात संजय अवताडे यांनी अपील केले होते. त्यावर सुनावणी होऊन खालील कोर्टाने दोन्ही मंजूर केलेले बदल अहवाल राहुल मामूसाहेब यांच्या कोर्टाने निर्णय देत कायम ठेवला आहे. तसेच या प्रकरणी संजय अवताडे यांनी दाखल केलेले दोन्ही अपील पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनर राहुल यांच्या कोर्टाने फेटाळले. अन्य एका प्रकरणात सोलापूर येथील धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे संजय अवताडे व त्यांच्या गैरसाथीदारांनी न्यासावर, मंदिराच्या पैशांवर व स्थावर व जंगम मालमत्तेवर बेकायदेशीर कब्जा घेण्यासाठी बदल अहवाल दाखल केलेले होते. सदर प्रकरणी येथे साक्षी पुरावे होऊन बनावट रेकॉर्ड तयार करून खोटी कागदपत्रे तयार करून बोगस, बेकायदेशीर व बनावट असल्याचे सिद्ध झाल्यामुळे सदरचा बदल अहवाल नामंजूर करण्यात आला. सदरचा बदल अहवाल नामंजूर करताना आपल्या निकालपत्रात धर्मादाय उपायुक्त सोलापूर स्मिता माने यांनी संजय अवताडे व त्यांचे गैरसाथीदार यांच्यावर पुढील ताशेरे ओढत शेरा मारला आहे. केवळ छळ करण्यासाठीच तसेच आमच्या बदल अहवालाला विरोध करण्यासाठी म्हणून सदरचा बनावट अहवाल संजय अवताडे यांनी दाखल केला होता. त्यामुळे संजय अवताडे यांनी दाद मागण्यासाठी पुणे येथील धर्मादाय सह आयुक्त पुणे यांच्या कोर्टात दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी अपील दाखल केले होते. सदर अपिलाची सुनावणी Rahul Mamusaheb joint charity commissioner Pune यांच्या कोर्टासमोर झाली. सुनावणीत शेवटी संजय अवताडे हा संस्थेचा कोणीही नाही, तसेच तो बहिस्थ इसम आहे, त्याला न्यासाच्या कारभारात काहीही माहिती नाही हे सकृत दर्शनी सिद्ध झाले. खालच्या कोर्टाचा निकाल कायम ठेवत joint charity commissioner Pune Rahul Mamusaheb यांनी सदरचे अपील नामंजूर करून फेटाळून लावले. या प्रकरणी पुणे धर्मादाय आयुक्त कोर्टात झालेल्या कामकाजात श्रीसद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात काम करणारे प्रसिद्ध विधिज्ञ अंबादास राजय्या रायनी यांनी तर संजय अवताडे यांच्या वतीने ॲडव्होकेट पृथ्वीराज देशमुख यांनी काम पाहिले.
प्रभाकर स्वामी महाराजांचा मंदिर आपल्या सोलापूरमध्ये आहे. तर त्या मंदिराचं न्यासाचे आम्ही सगळे ट्रस्टी आहोत विद्यमान. मागील साधारणतः एक नऊ वर्षापासून आम्ही सगळे मंडळी या न्यासावर ट्रस्टी म्हणून काम करत आहोत. तर या न्यासावर ट्रस्टी म्हणून ज्यावेळेस आमची निवड झाली त्यावेळेस आम्ही कायद्याप्रमाणे बदल अहवाल हा माननीय धर्मादाय आयुक्त साहेबांकडे दाखल करायचा असतो. तर कायद्याने आम्ही बदल अहवाल जो आहे तो धर्मादाय आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दाखल केलेला होता. तर आमच्या कायदेशीर बदल अहवालावर ज्यांचा आमच्या मंदिराशी काहीही संबंध नाही, ज्यांच्या आमच्या ट्रस्टशी काहीही संबंध नाही, कुठल्याही ट्रस्टशी नातं नाही, असे बहिस्थ मंडळी नामे संजय अवताडे, बाळासाहेब शिंदे तसेच इतर लोक, या लोकांनी एक बनावट खोटं दस्तऐवज तयार करून एक बदल अहवाल दाखल केला व आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींना देखील चॅलेंज केलं व आम्हाला देखील त्यांनी चॅलेंज केलं होतं. या सर्व बदल अहवालामध्ये मेहरबान कोर्टाकडे साक्षी पुरावे झाले. सोलापुरातील मेहरबान धर्मादाय कोर्टापुढे साक्षी पुरावे झाले. या सर्व साक्षी पुराव्यामध्ये संबंधित जो बोगस माणूस आहे संजय अवताडे व त्याच्या मंडळीने हे मान्य केलेलं आहे की त्यांचा मंदिराचा कुठेही कधीही संबंध नव्हता व कोर्टावर कोर्टाच्या पुढे शपथपत्रावर त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे मंदिराचा ताबा आहे, मंदिराचं पासबुक आम्ही हाताळतो, मंदिराचं बँक खाते आम्ही हाताळतो व वेगवेगळ्या मंदिराच्या कामकाजामध्ये आम्ही नियमित भाग घे भाग घेत असतो. तर शेवटी खोटं हे खोटं असतं. ज्यावेळेस उलट तपासणी आमचे त्यावेळेसचे वकील श्री हबीब साहेब यांनी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते खरं खरं बोलू लागले व त्यांचा खोटेपणा हा जो आहे तो उघडा पडला गेला. तर आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींचा व आम्ही विद्यमान ट्रस्टींचा अशा दोन्हीही ज्यावेळेस हे मंडळी मंदिरात कधी येत पण नव्हते, असे जुने मंडळी जे वीस वर्षापासून तीस वर्षापासून ट्रस्टी होते, अशा मंडळींचा पण त्यांनी चॅलेंज दिलेलं होतं. तर ते दोन्हीही बदल अहवाल आम्ही जे दाखल केलं होतं प्रभाकर महाराज मंदिर म्हणून, ते दोन्हीही बदल अहवाल सोलापुरातल्या मेहरबान चॅरिटी कमिशनरने मंजूर केलेले होते. तसंच हा जो बोगस माणूस आहे संजय अवताडे नावाचा बोगस माणूस जो आहे, बनावटजनक कागदपत्र तयार केलेले होते व मंदिरावर बेकायदेशीर कब्जा करायचा प्रयत्न केलेला होता, तर या बनावट माणसाने आपला स्वतःचा एक बदल अहवाल दाखल केलेला होता की मी पण ट्रस्टी आहे म्हणून. आम्हाला तर चॅलेंज केलेलंच होतं.